महायुतीचे काळे कारनामे. राजकोट मालवण येथे पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात निकृष्ट कामामुळे कोसळल्यानं तसेच महिलांवर होणाऱ्या अत्याचार थांबविण्यात हे सरकार अपयशी ठरल्यानं या सर्व बाबींचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार नाशिक शहर जिल्ह्याच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष गजानन नाना शेलार यांच्या वतीनं निषेध दही हांडीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी महायुतीच्या काळात झालेला पेपरफुटी घोटाळा, बळीराजाची होणारी आत्महत्या, महापुरुषांचा अवमान, स्वस्त गॅस सिलेंडरची ढोंगी आश्वासनं, सरकारी रुग्णालयात असलेला निष्काळजीपणा, वाढती गुन्हेगारी, खाजगी शाळांकडून होणारी लूट, आरक्षणाच्या नावाखाली होत असलेली राजकीय खेळी यासारख्या अनेक विषयांवर निषेध म्हणून असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं महायुतीच्या या काळामध्ये निषेध दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष गजानन नानासाहेब शेलार, शहर जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मण मंडाले, युवक शहराध्यक्ष नितीन बाळा निगळ, शादाब शेख, राजाभाऊ पवार, अशोक मोगल पाटील, अशोक पाळदे, जयंतकुमार आहेर, सचिन आहेर, फरीदभाई शेख, विजय मटाले, धनंजय रहाणे, स्वप्नील गायकवाड, युवराज मुठाळ, संजय गालफाडे, अजय बोधले, नामदेव गोपाल, गणेश मोरे, संजय कातकाडे, नवनाथ माळोदे, कविता पवार, आशा मोरे, नीलम आहिरे, संगीता गांगुर्डे, ज्योती गायकवाड, रोहिणी बागुल, सुमन गोहाड, लीना येवले, संगीता इगले, निर्मला गांगुर्डे, सुनीता वाघ, मीना धामणकर, संतोष जगताप, रवी चांदणे, पप्पू तोरे, आसिफ शहा, मजू शहा, ऋषिकेश चव्हाण, सुयोग पाळदे, कृष्ण उगले, अविनाश राजगुरू, चेतन जगताप, अतुल धवणे, चेतन सांगळे, सुजित दिवे, यश धोत्रे, अविनाश कांबळे, अंकुश गायकवाड, रोशन कुशाल, विनायक धोत्रे, यश सूर्यवंशी, विजय राऊत, भूषण कोठारी, प्रेमभूषण, विकी शर्मा, कपिल वाघ, विशाल गांगुर्डे, आकाश धोत्रे, केशव पवार, रोहित कुसाळकर, रोहित धोत्रे, पवीन गांगुर्डे, मयूर गांगुर्डे, शुभम गांगुर्डे आदी यावेळी उपस्थित होते.
सरकारचे काळे कारनामे, युती सरकारचे काळे कारनामे, या काळे कारनाम्याचा धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, शहर अध्यक्ष असतील, अनेक विभागाचे विभागीय अध्यक्ष असतील, विधानसभा अध्यक्ष असतील, महिलांचे पदाधिकारी असतील, या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. युती सरकारच्या काळामध्ये बेकायदेशीर आणि फक्त त्याच्यामधून आर्थिक लाभ व्हावा या दृष्टिकोनातून या ठिकाणावर मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार माजवण्याचा प्रकार केलेला आहे. आज जर का तुम्ही बघितलं तर नाशिक शहरामध्ये PWDमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा आहे. या ठिकाणी आमदार कोट्यवधी रुपयांचे कामं, 100 कोटी, कोणाचे 500 कोटीचे कामं सुरू आहे. त्याच्यातून आमदारांना 20% ते वसुली करतात, 17% ते 20% अधिकारी वसुली करतात. महानगर जे इतर शासकीय कर असतात, GST असेल, हे असेल, त्याला 18% लागतात. जवळपास 58% हा खर्च हा त्या कामामधून जातो आणि बाकी तो नफा धरला तर 20-25% नफा ठेकेदाराचा असतो. म्हणजे 1 कोटीच्या कामामध्ये फक्त 20 लाखाचं काम होतं आणि काही ठिकाणावर तर शून्य काम न करता पूर्णपणे पैशाची वसुली केली जाते. मिलीभगत अधिकारी, आमदार आणि ठेकेदार यांच्या माध्यमातून मिलीभगत करून पूर्णपणे पैसे, रस्ते आणि कामं खाण्याचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र असेल, सरकारी रुग्णालय असेल, महिलांना जे काही लैंगिक अत्याचार असेल, बेपत्ता महिला असतील, अशा अनेक माध्यमातून या ठिकाणावर स्वस्त गॅस देण्याचं आश्वासन असेल, आता लाडक्या बहिणीचं सुद्धा त्यांनी काढलेलं आहे. जे UPमध्ये सरकार आहे, MPमध्ये, मध्य प्रदेशमध्ये सरकार आहे, त्यांनी लाडली बहीण काढली होती. इलेक्शन संपलं आणि लाडली बहीण बंद झाली. इथे सुद्धा इलेक्शनसाठी, म्हणजे केवळ राजकारणासाठी ती लाडली बहीण काढली. अशा पद्धतीनं लोकांना मूर्ख काढण्याचं काम हे युती सरकार करत आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज सर्व नाशिक शहर जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी सर्व एकत्र जमलेलो आहोत. या ठिकाणी दही हंडी पण आम्ही लावलेली आहे.
अनेक भ्रष्टाचाराचा प्रत्येक विभागामध्ये दही अंड्याचा कार्यक्रम घेतो आणि युती सरकारचे काळे कारनामे प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. या ठिकाणी अनेक माध्यमातून या ठिकाणी युतीचा भांडाफोड करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातत्यानं करत राहील. सत्तेसाठी नाही तर भ्रष्टाचाराच्या विरोधासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.